नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सोपी गुंतवणूक या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर आपण आज 5 अशा स्टॉकबद्दल जाणून घेणार आहोत की ज्यांनी आपली स्वतःची 80% कर्जाची मर्यादा कमी केलेली आहे. म्हणजे त्यांनी जवळपास 80% स्वतःवरची जी डेप्थ होती ती कमी केलेली आहे. तर चला आपण जाऊ आपल्या नॉर्मल स्क्रीनवरती. आपल्या स्क्रीनवरती गेल्यावरती आपण पहिला जो स्टॉक बघणार आहोत त्याचं नाव आहे CG Power and Industrial Solution Limited. तर CG power he company Crompton and Greaves असं दोन कंपन्यांचं collaboration CG Power and Industrial Solution he company बनलेली आहे. तर या कंपनीचं मेनली काम काय आहे की स्वतःचं प्रोडक्शन करतात, मोटर्सचं सर्व्हिस देतात आणि solution in two main business in segment, power system and industrial system. तर कंपनीचं मार्केट कॅप आहे 1,04,857 करोड रुपये. करंट प्राईज आहे 666 रुपये आणि स्टॉकचा P 105 आहे, बुक व्हॅल्यू 25 आहे, फेस व्हॅल्यू 2 आहे. तर कंपनीचा एक वर्षाचा हाय जर तुम्ही बघितला 875 रुपये आहे आणि एक वर्षातला लो जर बघितला 518 आहे आणि कंपनी 666 रुपयावर ट्रेड करते. तर कंपनी ही ऑलमोस्ट डेप्थ फ्री झालेली आहे. कंपनीने स्वतःवरचं जे कर्ज होतं ते कमी केलेलं आहे. त्यांच्यावरती जे कर्ज होतं 665 ही त्यांची चालू प्राईज आहे आणि 366 कोटी त्यांच्यावर कर्ज होतं ते त्यांनी कमी करून 40 कोटीवरती आणलेलं आहे. कंपनी ऑलमोस्ट डेप्थ फ्री आहे. 3 वर्षाचा ROE त्यांचा 45% असा आहे. तर आपण कंपनीचे थोडे फायनान्शियल पाहू. जून 2025मध्ये कंपनीचा जो सेल्स होता 2878 कोटी आणि एक्सपेन्सेस होता 2497 कोटी. ऑपरेटिंग प्रॉफिट 381 होता जून 2025मध्ये आणि कंपनी प्रॉफिट बिफोर टॅक्स 364 आणि नेट प्रॉफिट 267 आणि अर्निंग पर शेअर 1.76 म्हणजे 1.76 रुपये हा एका शेअरवरती त्यांना कमाई झालेली आहे कंपनीला क्वार्टर वाईज. तर आपण क्वार्टर वाईज त्यांचे जर अर्निंग पर शेअर जरी तुम्ही खाली बघितला तर मार्च 2025मध्ये 1.78च आहे, डिसेंबर 2024मध्ये 1.57 आहे, सप्टेंबर 2024मध्ये 1.45 आहे. तर असा हा कंटिन्यू याचा अर्निंग पर शेअर वाढत चालला आहे, सेल्स वाढत चालला आहे, एक्सपेन्सेस वाढत चालले आहेत, EPS जर बघितला तुम्ही तो पण वाढत चाललेला आहे. तर आपण आता इयरली जर यांचे रिझल्ट्स बघितले तर इयरली रिझल्टवरती 9,909 कोटीचा त्यांचा सेल्स 2025 मार्चमध्ये फायनान्शियल इयरमध्ये झालेला आहे. तर ऑपरेटिंग प्रॉफिट आहे 1319 रुपये, 1319 रुपये आणि प्रॉफिट बिफोर टॅक्स आहे 1348 रुपये. अर्निंग पर शेअर आहे 6.37 रुपये. तर आपण कधी बॅलन्स शीट चेक करताना ऑदर इन्कममध्ये चेक करायचं आहे की त्या इयरमध्ये ऑदर इन्कम काही दाखवत आहे का. आता मार्च 2024मध्ये जर तुम्ही खाली स्क्रोल करून बघितलं तर ऑदर इन्कममध्ये 684 रुपये 684 कोटी ही अमाऊंट दाखवतात. म्हणजे लँड किंवा काहीतरी त्यांचं अदर असेट त्यांनी विकलेला आहे, तो त्यांना अदर इन्कम किंवा सर्व्हिसेसमधून हा अदर इन्कम त्यांना अदर सर्व्हिसेसमधून त्यांच्या मिळालेले आहेत. म्हणून हा अर्निंग पर शेअर 2024 या ॲन्युअलमध्ये वाढलेला दिसतो. पण आपण काय बघायचं आहे, आपण सेल्स आणि एक्सपेन्सेस बघायचं, कारण हे कॉर्पोरेट ॲक्शन असतात अदर इन्कममध्ये. तर यांचा कंटिन्यू प्रत्येक वर्षाला यांचा जो सेल्स आहे तो वाढत चाललेला आहे. 5,000 कोटी, 6,000 कोटी, 8,000 कोटी आणि 2025मध्ये 9,000 कोटी आणि एस्टिमेटेड मार्च 2026मध्ये 10,000 कोटी. म्हणजे प्रत्येक वर्षी 1,000 कोटीनं कंपनी रेव्हेन्यू हा वाढत चाललेला आहे. तर कंपनीनं मी जसं सांगितलं तुम्हाला की 80% हे डिक्रीज केलेलं आहे, म्हणजे 41 कोटी फक्त कंपनीवरती कर्ज आहे. तर कंपनीचा आपण शेअर होल्डिंग पॅटर्न बघणार आहोत. तर कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न असा आहे, 56.38% मालकाची हिस्सेदारी आहे, म्हणजे 50%पेक्षा जास्त पाहिजे आपल्याला प्रमोटरची भागीदारी. तर याचे 56.38 म्हणजे आहे, म्हणजे याच्यामध्ये आपण या कंपनीचा स्टडी करू शकतो, याचा विचार करू शकतो. तर आपण नेक्स्ट कंपनी जी बघणार आहे ती आहे GE Vernova T&D. GE Vernova ही पॉवर ट्रान्समिशन आणि डिस्ट्रीब्युशनचं काम करते. पॉवर ग्रिड्स असतात तिथं पॉवर जनरेशनचं काम करते. ही जी कंपनी आहे 100 वर्ष जुनी कंपनी आहे. कंपनीचं मार्केट कॅप 72,826 कोटी आहे. करंट प्राईस 2,844 रुपये आहे. कंपनीचा हाय आहे 2,939 आणि लो आहे 1,253. कंपनीची फेस व्हॅल्यू आहे 2. कंपनी ऑलमोस्ट डेप्ट फ्री झालेली आहे. कंपनीवरती जे कर्ज होतं 225 कोटीचं कर्ज होतं आणि आता फक्त 34 कोटी हे कर्ज आहे, ते आपण पुढे पाहणारच आहोत. कंपनीचे फायनान्शियल जर तुम्ही बघितले, जून 2025मध्ये 1,330 रुपये आणि ऑपरेटिंग प्रॉफिट एक्सपेन्सेस मायनस करून 388 रुपये झालेले आहे, म्हणजे प्रॉफिट बिफोर टॅक्स 390 रुपये. आणि जर आपण मार्च 2025 मागच्या क्वार्टरचा जर चेक केला 256 रुपये, डिसेंबर 2024 190 रुपये, सप्टेंबर 2024 194 रुपये, म्हणजे त्यांचा प्रॉफिट हा जो आहे कंटिन्युअस वाढत चालला आहे. अर्निंग पर शेअर पण तुम्ही बघू शकता मित्रांनो, 11.37 रुपये, 7.28 रुपये, 5.57 रुपये, म्हणजे हा अर्निंग पर शेअर पण कंटिन्यू वाढत चालला आहे क्वार्टर वाईज. आपण आता ॲन्युअली म्हणजे इयरली प्रॉफिट्स त्यांचे बघणार आहोत. इयरली प्रॉफिट जे आहे 765 हा एस्टिमेटेड आहे. मार्च 2025मध्ये 608 रुपये आहे. मार्च 2024मध्ये 81 आहे. मार्च 2023मध्ये -1 म्हणजे 1 कोटीनं कंपनी ही तोट्यामध्ये चालली होती. आपण त्याचं कारण जर बघितलं तर काय की कंपनीचा सेल्स पण झाला आहे, एक्सपेन्सेस पण झाले, 121 प्रॉफिटमध्ये दाखवते, अदर इन्कम पण आहेत, इंटरेस्ट 61 करोड त्यांना हा इंटरेस्ट द्यावा लागत होता आणि आता ह्या क्वार्टरमध्ये फक्त 14 कोटी हा यांना इंटरेस्ट द्यावा लागत आहे. तर अशा प्रकारे कंपनीची बॅलन्स शीट आहे. तर आपण कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न बघणार आहोत. कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न 51% आहे. तर प्रमोटरनी पण स्वतःची हिस्सेदारी याच्यात विकली आहे. तर प्रमोटरनी स्वतःवरचं कर्ज कमी करण्यासाठी ही त्याची हिस्सेदारी विकली आहे का ते आपल्याला थोडं तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरला विचारून तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. आणि याच्यात पब्लिक होल्डिंग आहे फक्त 7.74, FIs आहे 14.49, DIs आहे 26.75. तर आपण तिसरी कंपनी जी आहे आपली बघणार आहोत मारुती सुझुकी. मारुती सुझुकी ही जी कंपनी आहे 1981 साली इस्टॅब्लिश झाली होती आणि गव्हर्नमेंट ऑफ इंडिया आणि सुझुकी मोटर कॉर्पोरेशन यांचं जॉईंट व्हेंचर झालं होतं 1982 साली. तर जी सुझुकी आहे ते 56% आत्ता इक्विटी स्टेक याच्यात होल्ड करते दोघांमध्ये पार्टनरशिपमध्ये. कंपनीचा मार्केट कॅप आहे 4 लाख करोडचं, करंट प्राईस आहे 12,936. कंपनीचा हाय आहे 13,542, लो आहे 10,725 रुपयाचा. फेस व्हॅल्यू आहे 5 रुपयाची. कंपनी ऑलमोस्ट डेप्ट फ्री आहे. तर भारतातले जे रस्ते आहेत ते मारुती सुझुकी विना रस्ते हे शोभणारच नाही असं एक बोललं जातं. एवढा मार्केट शेअर मारुती सुझुकीचा आहे भारतामध्ये. तर कंपनीची आपण बॅलन्स शीट जर बघितली, जून 2025मध्ये कंपनीचा ऑपरेटिंग प्रॉफिट होता 4623, जो सेल्स होता 38,605 कोटीचा सेल्स होता. प्रॉफिट बिफोर टॅक्स बघितला 4944, नेट प्रॉफिट 3792, अर्निंग पर शेअर 120 रुपये. आणि तोच जर आपण मार्च 2025चा बघितला तर 124 रुपये, डिसेंबर 2024चा बघितला 118 रुपये, सप्टेंबर 2024चा बघितला 98 रुपये, जून 2024चा बघितला म्हणजे हा कंटिन्यू वाढत चाललेला आहे. आपण क्वार्टर वाईज जरी यांचे अर्निंग पर शेअर्स बघितले 462, 461, 429, 473, म्हणजे ऑटोमोबाईल सेक्टरमध्ये जे डाऊनफॉल चालू आहे तरी मारुती सुझुकी आपलं मार्केट शेअर कॅप्चर करून बसलेलं आहे. म्हणजे एकदम हत्ती टाईप हा शेअर आहे. कंपनीचा जर शेअर होल्डिंग पॅटर्न तुम्ही बघितला तर कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न असा आहे 58.28, 58.28 म्हणजे 58% प्रमोटरची हिस्सेदारी आहे, FIs 15% आहे, DIs 23% आहे, गव्हर्नमेंट 0.08% आहे, पब्लिक 3.18%. म्हणजे पब्लिक तिथं एकदम नाही, जे स्टॉक चांगले असतात तिथं पब्लिक तुम्हाला कधी कमी दिसेल आणि जे स्टॉक एकदम कमी प्राईजचे शेअर असतील किंवा कंपनी बुडण्याची शक्यता असेल तर पब्लिक होल्डिंग हे 90%, 95%पर्यंत ते प्रमोटर्स त्यांचे शेअर विकून निघून जातात. तर आपण चौथी कंपनी जी आहे आपली ती ती बघणार आहोत. सगळ्यांनाच माहीत आहे, तुम्ही ऑनलाईन फूड स्वतः जे ऑर्डर करता ती कंपनी आहे. 2014 साली कंपनी इस्टॅब्लिश झाली, स्विगी लिमिटेड. कंपनीचं मार्केट कॅप आहे 99,347 कोटी. करंट प्राईज आहे 398. हाय मारला होता कंपनीनं एक वर्षामध्ये 617 रुपये, लो होता 297 रुपये. बुक व्हॅल्यू आहे 1 रुपये. कंपनी ऑलमोस्ट डेप्ट फ्री आहे. कंपनीवरती जे कर्ज होतं 16,000 कोटी रुपये, तर त्याच्यातलं 16,000 कोटीमधलं फक्त 1702 कोटी आता कंपनीवरती जे कर्ज आहे ते शिल्लक आहे. कंपनीच्या आपण जर बॅलन्स शीट बघितली, 4961 जून 2025मध्ये सेल्स झाला आहे. एक्सपेन्सेस आहेत 5916 आणि प्रॉफिट बिफोर टॅक्स बघितला तर कंपनी आत्ता हे मायनसमध्ये दाखवते 1197 आणि अर्निंग पर शेअर -4 रुपये, -4.73, -3.57. म्हणजे कंपनी स्वतःचे कंटिन्युअस आउटलेट ओपन करते, त्याच्यामुळं एक्सपेन्सेस त्यांचे जास्त दिसत आहेत तिथे. त्यामुळे बॅलन्स शीटवरती पूर्ण बॅलन्स शीट ही मायनसमध्ये दिसण्याचं कारण काय की कंपनी कंटिन्युअस जो प्रॉफिट मिळतो आहे त्याचे आउटलेट्स कंपनी कंटिन्यू ओपन करत आहे आणि कंपनी आउटलेट्स ओपन करत असल्यामुळे ही आपल्याला जी बॅलन्स शीट आहे हे मायनसमध्ये आत्ता दिसत आहे. कंपनीवरती कर्ज हे एकदम कमी झाले, 1702 कोटी रुपये फक्त कंपनीवरती कर्ज आहे. जर कंपनीची क्वार्टरली अर्निंग बघितली तर ती पण तो पूर्ण बॅलन्स शीट ही मायनसमध्ये आहे. मायनस जो सेल्स आहे 16,000 कोटीचा सेल्स, पण एक्सपेन्सेस खूप आहेत, 20,000 कोटीचे एक्सपेन्सेस आहे, म्हणून 3,000 कोटी ही कंपनी मायनसमध्ये दाखवते. मार्च 2025मध्ये 15,000 कोटीचा एक सेल्स होता, एक्सपेन्सेस 18,000 कोटीचे होते, मायनस 2,000 कोटीने कंपनी मायनसमध्ये चाललेली आहे. कंपनी कंटिन्युअस आउटलेट ओपन करत आहे, तर फ्युचर ग्रोथ या बिझनेसमध्ये खूप असल्यामुळे कंपनीची स्टॉक हा कंटिन्यू पॉझिटिव्ह साईन ट्रेड करत आहे. कंपनीमध्ये आपण जर शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितला, FIs आहेत 7%, DIs आहेत 13%, पब्लिक 71% आहे आणि अदर्स 7.72%. एकदम पब्लिक होल्डिंग एकदम जास्त आहे. तर हा शेअर थोडा नवीन शिकणाऱ्यांनी जपून अभ्यास करूनच याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करावी. आणि पाचवा जो शेअर आपण बघणार आहोत तो आहे चंबल फर्टिलायझर, जो की आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण चेक केला होता. पण आपण आता युरियामध्ये कंपनी काम करते, कृषी क्षेत्राशी, शेती क्षेत्राशी निगडीत आहे. युरियाचं प्रोडक्शन करते. कंपनीचे मार्केट कॅप आहे 21,178 कोटी. करंट प्राईज आहे 529, हाय आहे 742.
लो आहे 443, फेस व्हॅल्यू आहे 10 आणि कंपनी ऑलमोस्ट डेप्थ फ्री आहे. फक्त 98 कोटी कंपनीवरती कर्ज शिल्लक आहे. 4336 रुपये कोटी यांच्यावरती कर्ज होतं. 4336 कोटीचं कर्ज ते त्यांनी 98 कोटीवरती आणलं आहे. ऑलमोस्ट डेप्थ फ्री, 98% त्यांनी कर्ज कमी केलं आहे. कंपनी जर क्वार्टरली रिझल्ट बघितले तुम्ही तर कंपनीचे क्वार्टरली रिझल्टमध्ये 761 ऑपरेटिंग प्रॉफिट आहे आणि अर्निंग पर शेअर 13 रुपये आहे जून 2025चा. आणि मार्चचा जर बघितला तर 3.25 आहे, डिसेंबर 13.34 आहे. तर कंपनी कंटिन्युअस ग्रोथ करते. मार्च 2025चा जर तुम्ही अर्निंग पर शेअर बघितला 41 रुपये, मार्च 2024चा जर बघितला तर 31 रुपये, मार्च 2023चा बघितला तर 24 रुपये, 22चा जर बघितला 37 रुपये. कंपनी कंटिन्युअस ग्रोथ करत आहे. कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न पण मी मित्रांनो तुम्हाला दाखवत आहे. कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न जो आहे, प्रमोटर 60% प्रमोटरची भागीदारी आहे, पब्लिक 15% आहे, DI 6% आहे, FII 17, FII चांगली होल्डिंग आहे. FII स्वतःचं इन्व्हेस्टिगेशन करूनच कंपनीमध्ये इन्व्हेस्ट करतात. तर तुम्हाला मिळालेली माहिती कशी वाटली, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि स्वतःच्या तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरला विचारून याच्यामध्ये इन्व्हेस्ट करा. धन्यवाद.